जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सकल मराठा समाजाचा मुंबईच्या दिशेने निघालेला मोर्चा आता पुण्यात पोहोचलाय. मराठा समाजातील सर्वच स्तरांमधील लोक या पदयात्रेत सामील झालेले आहेत. महिला, पुरुष आणि तरुणांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असून यामध्ये एक बीडचं भजनी मंडळ देखील आहे. या भजनी मंडळाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज सकाळचा प्रवास जो आहे तो या पादयात्रेचा चालू झालेला आहे आणि एक बीडचं भजनी मंडळ जे आहे ते या मोर्चामध्ये सहभागी आहे. आंदोलक म्हणून, मराठा आंदोलक म्हणून ते सहभागी आहेत. आणि आत्ताच चार ते पाच किलोमीटर खरं तर खूप भयंकर या उन्हात प्रवास चालत हे भजनी मंडळ आलेलं आहे. आपल्याला ते एक अभंग म्हणून दाखवणार आहेत. बाबा, बीडवरून आलेला आहात, तुमचं नाव काय आहे आणि
वैजनाथ काळकुटे, पेंडगाव, आम तालुका जिल्हा बीड. आम्ही पेंडगाव निघालेलो आहेत जरांगे दादा सोबत सोबत त्यांच्याबरोबर आम्ही हरिनामाचा गजर करत निघ आहेत. चलो mumbai चलो mumbai, दारी तुळस हिरवीगार, रामा तुझाचा संसार.
किती या भजनी मंडळात किती लोक आहेत आणि तुम्ही बीड पासून आज पाच दिवस झालं चालत येत चालत चाललेला हा कसं एकंदरीत प्रवास आहे? नाक्या रस्त्याने तुम्ही अभंग म्हणत येताय का?
आम्ही सगळे तीन जण आहेत. सर्वच मी पुढं म्हणतो, माझ्या पाठीमागे सर्वच म्हणतात आणि हरिनामाच्या गरजात जे घोषात आम्ही चालू आहेत.
म्हणजे हरिनाम घेत तुम्ही पुढे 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 मुंबईला आता चाललेला आहात. बाबा, एक अभंग म्हणू शकता का तुम्ही?
अभंग म्हणजे राम राम कोणता अभंग हे हा म्हणू शकतो.
हा बर.
जाग्या जाग्याची महिमा गोकुळ अवतारले रामा, गोकुळ अवतारले रामा.
पण अशा भक्तिमय वातावरणात ही लोणावळ्यापर्यंत संध्याकाळी हे आंदोलक पोहोचतील. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra news, Pune.